संघर्ष फास्ट न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक पूर्वतयारीसाठी किन्हवली व वासिंद येथे सभा संपन्न. सदर सभेस इच्छुक उमेदवार व प्रमुख पदाधिकारी हे उपस्थित होते. दोन्ही बैठकी अतिशय जोशपूर्ण वातावरणात पार पडल्या. तालुकाध्यक्ष नंदकुमार मोगरे यांनी बोलावलेल्या या सभेस प्रमुख उपस्थिती म्हणून सामाजिक न्यायाचे जिल्हाध्यक्ष अविनाश थोरात, ज्येष्ठ नेते अनंत शेलार, जिल्हा उपाध्यक्ष सोनू पडवळ यांनी उपस्थित राहून मार्गदर्शन केले. यावेळी उद्धवशेठ दांडकर, भाई तारमळे, जिल्हा सरचिटणीस संजीव जाधव, संदीप पाटील, सहकारी भातगिरणीचे व्हाईस चेअरमॅन वसंत विशे, महिला अध्यक्षा कमलताई भोईर, युवक अध्यक्ष अविनाश साबळे, संतोष थोरात, बळीराम शेलार, जयश्री कोरडे, स्वाती भोंडवे, अनिल गर्गे, गणपत खंडागळे आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन तालुका सरचिटणीस घनश्याम गायकवाड यांनी यावेळी केले. संघर्ष फास्ट न्यूज, अंकुश भोईर, शहापूर.